आज आपण बनवणार आहोत आपल्या प्रत्येकाच्या आवडीची बालपणीची डिश, गोड, सुगंधी आणि आठवणीने भरलेली शेवयाची खीर. नमस्कार, मी सोनम. SonamsRecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शेवयाची खीर लहानांपासून मोठ्यांना आवडते, तर चला मग आजची रेसिपी सुरू करूया. शेवयाची खीर तुम्हालाही आवडते का? तर कमेंटमध्ये मला येस म्हणून टाका व पूर्ण रेसिपी पहा, कारण की यामध्ये मी घट्ट शेवयाची खीर होण्यासाठी एक सिक्रेट वापरला आहे. सर्वात आधी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये घालूया 2 चमचे साजूक तूप. हा तुपाचा सुवास बघा, अगदी लहानपणीच्या स्वयंपाकघरात नेतो. तुपाने खीर केल्यावर तिची चव 10 पटीने वाढते आणि तूप शरीराला ताकदही देते. आता यामध्ये मी घातले आहे शेवया. या शेवया मी घरी केल्या आहेत. घरच्या शेवयांचा एक वेगळाच आनंद असतो. हळूहळू आपण ह्या भाजून घेऊया. व्यवस्थित भाजल्यावर खिरीला सुंदर रंग आणि कुरकुरीतपणा मिळतो. माझ्या आठवणीतलं बालपण पण असं शेवयांच्या सुगंधाने भरलेलं आहे. आई शेवया भाजत असताना घरभर वास पसरायचा आणि आम्ही धावत यायचो, खीर झाली का गं असं विचारायला. शेवया आपण एकसारख्या भाजत राहायच्या, नाहीतर खालून करपू पण शकतात. तर पहा, शेवया आता सोनेरी झालेल्या आहेत, परफेक्ट भाजल्या आहेत. शेवयांची खीर तुम्ही कुठल्या पद्धतीवर करता मला नक्की कमेंट करून कळवा व माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हेही मला आवर्जून कळवा. आता आहे संकष्टी. संकष्टीला उपवास सोडायला तर आपण शेवयाची खीर केलीच पाहिजे नाही, तर या पद्धतीने करून पहा. तर पहा, सोनेरी झालेले आहेत. आता यामध्ये घालूया गरमागरम दूध. दूध घातल्यावर खीर अगदी श्रीमंत लागते. दूध हे कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. हाडे मजबूत करायला मदत करते आणि थकवा घालवतो. दूध घातल्यावर शेवया हळूहळू मऊ व्हायला लागतात. हलके हाताने ढवळत राहा, कारण या क्षणी खिरीची खरी जादू सुरू होते. मला नेहमी वाटत, या खिरीत जसं दूध आणि शेवया मिसळतात ना, तसं आपल्या घरचं प्रेमही मिसळतात. सण असो वा वाढदिवस, खीर केली की घरातला माहोलच बदलतो. आता यामध्ये घालूया 2 वेलदोडे. वेलदोड्यांचा सुगंध आला की खिरीचा गोडवा आणखी वाढतो. वेलदोडा खाल्ल्यावर पचन सुधारतं, तोंडाचा फ्रेशनेस येतो आणि गोड पदार्थाला चव येते. दूध आणि शेवया जशा एकमेकात मिसळतात तसं नात्यांची गोडी वाढते. म्हणूनच आजी नेहमी म्हणायची, खीर कर म्हणजे घरात गोडवा राहील.
आता वेळ आली आहे गोडवा वाढवायची. घालूया पाव वाटी साखर. खिरीला साखरेचं प्रमाण नीट असणं फार महत्त्वाचं आहे, जास्त नको कमी नको. साखर घातल्यावर हलक्या हाताने आपण व्यवस्थित हलवून घेऊया, नाहीतर गुठळ्या होतात. खिरीला आता सुंदर अशी उकळी येते. त्या उकळीचा आवाज ऐका, अगदी सणाची चाहूल लागते असं वाटतंय ना. या क्षणी घरभर वेलदोड्याचा सुगंध दरवळतोय आणि मन अगदी शांत होतं. या खिरीला रॉयल टच देऊया. घालूया काजू, बदाम आणि पिस्ता. तर काजू, बदाम, पिस्त्याचे मी काप केले आहेत, ते पण मी यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करत आहे. हे घालायला लागले की मला नेहमी आजोळी केलेल्या खिरीची आठवण येते, जिथे खूप सगळ्यांनी बसून गरमागरम खीर खाल्ली आहे. आता हे मी काय घातलं, आता माझं हे सिक्रेट, मी यात घालते गुड्डे बिस्किट. गुड्डे बिस्किट मी क्रश करून यात ॲड केलं आहे. बिस्किटमुळे खीर जरा घट्ट होते आणि चवीला हलका वेगळाच फ्लेवर येतो. तर मैत्रिणींनो, नक्की ट्राय करून पहा. जर गुड्डे बिस्किट नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही वापरू शकता, पण बिस्किट घालून एकदा खीर बनवून पहा. तुम्ही खीर कधी करता, कोणत्या सणाला करता, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्या खिरीची आठवणी वाचायला खूप आवडतील. तर पहा, दूध आणि शेवया अगदी एकत्र मस्त झाल्यात. खीर घट्ट होत चालली आहे. आता खिरीला छानशी एक उकळी द्यायची. उकळी येताना वरचा फेस, वेलदोड्यांचा सुगंध, आ हा हा, हा क्षण म्हणजे खऱ्या अर्थाने खिरीचा जन्मच. आणि बघा, आपली खीर परफेक्ट क्रीमी आणि सुगंध शेवयाची खीर तयार झाली आहे. ही बघा कशी चमकत आहे. वेलदोड्यांचा सुवास, काजू बदामचा क्रंच आणि शेवया अगदी मऊसूर झाल्या आहेत. माझ्यासाठी ही खीर फक्त रेसिपी नाही, ही आहे आठवण प्रत्येक सणाची. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खिरीची आठवण सांगा आणि चॅनेलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.